उत्तर प्रदेशमधल्या मेरठ जिल्ह्यातील एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शेतामध्ये काम करणाऱ्या तरुणीवर बलात्कार करण्याच्या प्रयत्नात एका व्यक्तीला चांगलीच अद्दल घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तरुणीने हिंमत दाखवून स्वतःला नराधमापासून वाचवलं आहे. संरक्षणार्थ तिनं दाताने त्या नराधमाच्या ओठांचा लचका तोडला. ओठ तुटल्यामुळे आरोपीच्या तोंडातून रक्त वाहू लागलं आणि तो वेदनेने ओरडू लागला. तरुणीनेही आरडाओरडा केला. आरोपी इंचोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लवाद भागातील रहिवासी आहे. या प्रकरणी पोलीस अधिकारी रोहित सिंह म्हणाले की, एका तरुणानं मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. बचाव करताना मुलीने तरुणाच्या ओठाचा लचका तोडला. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला अटक करण्यात आली आहे. पीडितेची वैद्यकीय चाचणी आणि स्टेटमेंटही घेण्यात येत असून त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. पोलीस स्टेशनचे प्रभारी संजय शर्मा यांनी सांगितले की, पीडित मुलगी तिच्या शेतामध्ये काम करत होती. तेथून आरोपी तरुण पायी जात होता. तेव्हा त्याने पीडितेशी अश्लील वर्तन सुरू केलं. आरोपीने पीडितेचे चुंबन घ्यायचा प्रयत्न केला, तेव्हा पीडितेने दाताने आरोपीचे ओठ चावले. यामध्ये पीडितेच्या तक्रारीवरून FIR दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.